आज रोजी सकाळी आम्हाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आमच्या ऑफिसमधील A S I Raut, head constable Thorat यांनी टेंभुर्णा फाट्याजवळ ही कारवाई केलेली आहे. यात ट्रक चालक गो ब्रिज गोपाल गुजराल सिंग यदुवंशी यांच्याकडे जो टाटा मालवाहक गाडी सातशे दहा होती, त्यामध्ये चाळीस पोते करमचंद पान मसाला तसेच दहा पोते सुगंधित तंबाखू असा एकूण बावीस लाख सेहेचाळीस हजार चारशे रुपयाचा माल तसेच गाडीची किंमत अकरा लाख रुपयाचा एकूण तेहतीस लाख सेहेचाळीस हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला असून एफ डी आयला पुढील कारवाईसाठी पत्र दिले आहे आणि पुढील कारवाई पोलीस स्टेशन खामगाव ग्रामीण येथे सुरू आहे.
हा ट्रक घेऊन कुठे चालला होता?
सध्या चौकशी सुरू आहे, तपासानंतर त्याबाबत अधिक माहिती मिळेल.
ओके.